यंदाच्या पावसाळ्यात बुलढाणा जिल्ह्यातील अतिवृष्टीचा मोठा फटका बसला आहे. तब्बल एकशे सदुसष्ट गावातील पाच हजार चारशे अकरा हेक्टर शेतजमिनी खरडून निघाली असून प्रशासकीय नोंदीनुसार बारा कोटींचे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांना आता दुहेरी संकटाचा सामना करावा लागत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी यंदा पावसाळ्यात दुहेरी संकटाने त्रस्त झाले आहेत. सततच्या अतिवृष्टीमुळे केवळ पिकांचेच नव्हे तर शेतजमिनीचेही मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. गेल्या पाच महिन्याच्या आकडेवारीनुसार जिल्ह्यातील तब्बल एकशे सदुसष्ट गावामधील पाच हजार चारशे अकरा हेक्टर शेती खरडून निघाल्याचे समोर आले आहे. या नुकसानीची प्रशासकीय नोंद सुमारे बारा कोटी रुपयांपर्यंत पोहोचलेली आहे. शेतजमीन खरडून गेल्यानंतर ती पुन्हा कसण्यासाठी तयार करणे सोपे काम नसते. अनेक वेळा वर्षानुवर्षे मेहनत घेतल्यावरच अशी जमीन पुन्हा शेतीयोग्य बनते. त्यामुळे यंदा केवळ हंगाम गेला नाही तर आगामी काळातही शेतकऱ्यांना मोठ्या अडचणींना सामना करावा लागणार आहे. स्थानिक शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की पिकांबरोबर जमिनी गेल्याने त्यांच्या आर्थिक स्थितीवर भीषण परिणाम झाला आहे. अनेकांनी कर्ज काढून पीक घेतले होते, मात्र जमीन खरडून गेल्याने त्यांचे संपूर्ण भविष्य धोक्यात आले आहे. प्रशासनाकडून नुकसानीचे पंचनामे सुरू असून मदतीबाबत आश्वासने दिली जात आहेत. मात्र प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या हातात मदत पोहोचवण्यासाठी वेळ लागतो. त्यामुळे शेतकरी चिंतेत असून सरकारने तातडीने योग्य तो दिलासा द्यावा अशी मागणी होत आहे.